नमस्कार मित्रांनो, Mahiti Yojanechi या यूट्यूब चॅनलमध्ये तुमच्या सगळ्यांचं स्वागत आहे. मित्रांनो, पीएम किसान सन्मान निधी योजनेचा विसावा हप्ता आजपासून जमा होणार आहे. याविषयीची संपूर्ण माहिती तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये भेटणार आहे. आता पंतप्रधान नरेंद्र मोदी हे वाराणसी या ठिकाणी दौऱ्यावर आहेत. त्या दौऱ्यामध्ये ते पीएम किसान सन्मान निधी योजनेविषयीची महत्त्वाची घोषणा करणार आहेत. तर नमस्कार शेतकरी बांधवांनो, तुमच्यासाठी एक अत्यंत आनंदाची आणि तितकीच महत्त्वाची बातमी घेऊन आलो आहे. आपण सर्वजण आतुरतेने वाट पाहत असलेल्या पीएम किसान सन्मान निधी योजनेचा विसावा हप्ता आजपासून पात्र शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये जमा होण्यास सुरुवात होणार आहे. पहा, या ठिकाणी सरकारकडून स्पष्टपणे सांगण्यात आलं आहे की जे पीएम किसान सन्मान निधी योजनेचे पात्र लाभार्थी आहेत त्यांच्या खात्यामध्ये हप्ता जमा व्हायला आता सुरुवात होणार आहे. आणि हा हप्ता नेमका कधीपासून तुमच्या खात्यामध्ये दिसायला लागेल याबद्दलची सविस्तर माहिती आणि तुमच्या मनात असलेल्या अनेक प्रश्नांची उत्तरे आपण आजच्या व्हिडिओमध्ये देणार आहोत. त्यामुळे ही महत्त्वपूर्ण माहिती पूर्णपणे समजून घेण्यासाठी हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत पहा. आणि जर तुम्ही चॅनलवर पहिल्यांदा आला असाल किंवा अजूनही सबस्क्राईब केले नसेल तर लगेच चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, कारण शेतीविषयक सरकारी योजना आणि इतर महत्त्वाच्या अपडेट्स सर्वात आधी आणि अचूकपणे तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचा आमचा प्रयत्न असतो. आता तुमच्या एका सबस्क्रिप्शनमुळे आम्हाला असे उपयुक्त व्हिडिओ बनवण्यासाठी प्रोत्साहन मिळते. तर मित्रांनो, पंतप्रधान मोदीजींच्या हस्ते होणार निधी हस्तांतरण वाराणसीमधून थेट. आता मित्रांनो, पीएम किसान सन्मान निधी योजनेच्या विसाव्या हप्त्याबद्दलची सर्वात मोठी आणि अधिकृत माहिती अशी आहे की आज म्हणजे दोन ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी भारताचे आदरणीय पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या शुभ हस्ते वाराणसी येथून या हप्त्याचे वितरण केले जाणार आहे. आता ही गोष्ट तुम्ही नमूद करून ठेवा आणि ही एक ऐतिहासिक घटना असणार आहे, कारण लाखो शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये थेट पंतप्रधानांकडून निधी हस्तांतरित केला जाणार आहे. आता याचा अर्थ जर आपल्याला घ्यायचा असेल तर तो असा आहे की जे शेतकरी या पीएम किसान सन्मान निधी योजनेसाठी पात्र ठरले आहेत त्यांच्या बँक खात्यामध्ये आजपर्यंत जे हे दोन हजार रुपयांचे अनुदान जमा होण्यास सुरुवात होणार आहे. आता ही प्रक्रिया पूर्णपणे डिजिटल आणि पारदर्शक असणार आहे, कारण डायरेक्ट सरकारकडून लाभार्थ्यांच्या बँक खात्यामध्ये पैसा ट्रान्सफर होणार आहे. आता ज्यामुळे निधी थेट लाभार्थ्यांपर्यंत पोहोचेल आणि गेल्या अनेक महिन्यांपासून ज्या हप्त्याची वाट शेतकरी बांधव पाहत आहेत तो क्षण आज आलेला आहे. त्यामुळे आता तुमच्या खात्यात कधी पैसे येतात याची उत्सुकता नक्कीच वाढली असेल. आता तुमच्या खात्यात पैसे कसे दिसणार, कार्यक्रमाचे वेळापत्रक तुम्ही सविस्तरपणे समजून घ्या. आता तुमच्या मनात सर्वात महत्त्वाचा प्रश्न म्हणजे माझ्या खात्यात पैसे कधी जमा होतील याचीही सविस्तर माहिती आजच्या व्हिडिओमध्ये देण्यात आलेली आहे, तरी हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत पहा. आजचा हा जो हप्ता वितरणाचा मुख्य कार्यक्रम आहे तो सकाळी अकरा वाजल्यापासून वाराणसी येथे सुरू झालेला आहे आणि त्याच्यामध्ये जे प्रमुख पाहुणे आहेत ते आपले पंतप्रधान नरेंद्र मोदी आहेत. आता सुरुवातीला काही औपचारिक गोष्टी होऊ शकतात, त्यामध्ये मान्यवरांचे सत्कार होतील, नंतर भाषण होतील. या सगळ्या कार्यक्रमाला कदाचित अर्धा तास लागू शकतो आणि या अर्धा तासानंतर अंदाजे दुपारी बारा वाजेपासून प्रत्यक्ष हप्ता वितरणाची प्रक्रिया सुरू होणार आहे. म्हणजे बारा वाजल्यानंतर पंतप्रधान एका बटनाने पा एक बटन दाबून लाखो शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये निधी हस्तांतरित करतील. आणि एकदा काही प्रक्रिया सुरू झाली की लगेच सर्व खात्यांमध्ये एकाच वेळी पैसे जमा होणे शक्य नसते. आता ही एक मोठी प्रक्रिया आहे, लाखो शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये पैसा जमा करायचा आहे, पण या प्रक्रियेला सुरुवात नक्कीच होऊन जाईल. म्हणजे जे शेतकरी बांधव पीएम किसान सन्मान निधीची वाट पाहत होते त्यांच्यासाठी ही खूप दिलासादायक गोष्ट आहे की आता या योजनेचा जो लाभ आहे लाभार्थ्यांच्या बँक खात्यामध्ये यायला सुरुवात झालेली आहे. आणि त्यानंतर पंतप्रधान नरेंद्र मोदींनी बटन दाबल्यानंतर बँकांमध्ये तात्काळ दोन हजार रुपये यायला सुरुवात होईल. आणि म्हणूनच मी तुम्हाला सांगण्याचा प्रयत्न करतोय की बारा वाजल्यानंतर पैसे येण्यास सुरुवात होईल आणि हळूहळू संध्याकाळपर्यंत सर्व पात्र शेतकरी शेतकरी बांधवांच्या बँक खात्यामध्ये पीएम किसान सन्मान निधीचा जो विसावा हप्ता होता, ज्याची सगळे वाट पाहत होते, तो जमा व्हायला सुरुवात होईल. त्यामुळे सकाळी किंवा दुपारपर्यंत पैसे जर तुमच्या खात्यामध्ये आले नसतील तर त्याबद्दल तुम्ही कोणतीच चिंता करू नका. आता याविषयी आपण म्हणू शकतो की पैसे जर आले नसतील तर ते का आले नाही हे आधी समजून घ्या. आता अनेक शेतकरी बांधव असे असतात, ते पैशांची वाट पाहत असतात, एक वाज दोन वाजले तरी त्यांच्या बँक खात्यामध्ये पैसा येत नाही, त्यामुळे त्यांची काळजी वाढत जाते. आता खरंच हा हप्ता ट्रान्सफर झालेला आहे का असा प्रश्नसुद्धा त्यांच्या मनात येतो. पण या ठिकाणी तुम्ही एक गोष्ट समजून घ्या की पीएम किसान सन्मान निधी योजनेसाठी जे पात्र शेतकरी आहेत शंभर टक्के खात्रीने त्यांच्या खात्यामध्ये पैसा जमा होणार आहे. त्यामुळे कोणतीही काळजी करायची किंवा कोणतीही शंका घ्यायची गरज नाही आणि घाबरायची तर अजिबातच गरज नाही. आता जर तुमच्या बँक खात्यामध्ये पैसा येण्यासाठी जर विलंब लागत असेल तर त्याच्यासाठी काही तांत्रिक कारणं असतील, या तांत्रिक कारणांकडे लक्ष देणं सुद्धा तितकंच महत्त्वाचं आहे. परंतु संध्याकाळपर्यंत तुम्ही जर तुमचं बँक खातं तपासलं तर तुम्हाला शक्यता जास्त आहे की त्या खात्यामध्ये पैसा जमा झाल्याचं नक्कीच दिसेल. आता तुम्ही ही जी माहिती आहे, महत्त्वाची माहिती आहे, ही जास्तीत जास्त शेतकऱ्यांपर्यंत पोहोचवा, कारण ही हा एक महत्त्वाचा अपडेट आहे. आणि तुम्हाला माझी अशी नम्र विनंती आहे की हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेतकरी बांधवांपर्यंत नक्की शेअर करा. अनेक शेतकऱ्यांना अजूनही ह्या हप्त्याबद्दल किंवा तो कधी येणार आहे याच्याबद्दल कोणतीही कल्पना नाही. जर तुम्ही त्यांना हा व्हिडिओ शेअर केला तर नक्कीच त्यांना यासंबंधीची महत्त्वाची माहिती मिळू शकेल आणि त्यांची चिंतासुद्धा दूर होईल. आणि त्यापूर्वी मी तुम्हाला एक आठवण करून देऊ इच्छितो की जर तुम्ही अजून चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर लगेच सबस्क्राईब करा, कारण अशाच महत्त्वपूर्ण आणि अचूक माहितीसाठी आत्ताच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. त्यामुळे तुम्हाला नवीन आणि उपयुक्त माहिती नक्कीच मिळेल.